Hey guys, welcome to my channel. This is Akanksha, and let me introduce myself. I did my 4-year degree in the medicine, and also I have 2 years experience of the all subject like economics, history, polity, geography, social science, general knowledge, everything. Okay, so matter असं झालं आहे की आमचं दुकान आहे मागील 25 वर्षापासून आणि आमच्या गावात गणपती बसतो मागील 10 वर्षापासून. तर त्यांनी आम्हाला असा नोटीस पाठवला की तुम्ही 10 दिवस आपलं दुकान बंद ठेवा म्हणून. Okay, they inform us or giving order to us like that. पण तुम्हाला प्रशासकीय लँग्वेजनुसार असं असतं की एकीकडे धार्मिक श्रद्धा आहे आणि एकीकडे कुणाच्या तरी उपजीविकेचं साधन आहे ते, तर तुम्हाला प्रशासनाला मधातला रस्ता काढावा लागतो, ना की कोणाच्या डिसिजनशिवाय तुम्ही आपलं डिसिजन सुनवाल म्हणून. Okay, we live in a democracy and like गरीब अगर अनपढ़ रहेगा तभी तो भेड़ बकरियों की तरह इन नेताओं के पीछे जाएगा, बट मैं उन लोगों में से नहीं हूँ. मी आहे भीमाची वाघीण आणि नागपूरची इवन नागिन. तर मला हे खोटं वाटतं चालत नाही. मी डायरेक्ट ग्रामपंचायतमध्ये गेले आणि मी म्हटलं मला सरपंचाशी बोलायचं आहे. तर तिथले लोक मला बोलतात की का का आम्हाला सांगा, आम्हाला सांगा. पहिला नागरिक गावाचा सरपंच आहे आणि नोटीसवर नाव पण सरपंचाचं आहे, ज्यांनी नोटीस पाठवलं आहे. तर मी सरपंचाशी बोलेल. तर मी सरपंचाशी बोलत आहे आर्टिकल 243नुसार किंवा आर्टिकल 19नुसार मी सरपंचाशी बोलत आहे. आणि तिथले मधातले लोक म्हणत आहे की तुम्ही कसे डायरेक्ट सरपंचाच्या अंगावर येत आहे, असं आहे तसं आहे. बोलण्याला अंगावर येतात म्हणता का? जर मी कुठली अब्युसिव्ह लँग्वेज यूज केली किंवा मी मारहाण केली तर मला आर्टिकल 504नुसार अटक करता येते. महाराष्ट्रात सगळ्यात मोठा गणपती हा मुंबईला असतो आणि मत्स्य व्यवसायाचं सगळ्यात मोठं सिटी पण महाराष्ट्र किंवा ऑल ओव्हर कंट्रीमध्ये पण आपल्या मुंबईच आहे. तर तेव्हा तिथे गणपती शिरवताना किंवा आणताना गणपतीला किंवा लोकांना वास नाही येत का? तर ते मार्केट थोडी ना बंद असतं. हे काय नवीन नवीन रूल आणत आहे तुम्ही लोक तुमच्यानुसार? कुणाचा तरी दुसऱ्याच्या समोरच्या व्यक्तीचाही दोन्हीकडून प्रशासनाने दोन्हीकडून विचार करायला पाहिजे, not from only one side. Okay. आणि तो India is a धर्मनिरपेक्ष country which is given by constitution. तर तुम्ही स्वतःच्या श्रद्धेचा विचार न करता किंवा एवढी अंधश्रद्धा न बाळगता दुसऱ्यांच्या पोटाचा पण विचार करायला पाहिजे आणि सगळं लिगली घ्यायला पाहिजे, not like दिस. ठीक आहे, कत्तलखाना अँड ऑल. तर मी जेव्हा सरपंच मॅडमशी बोलत होते तर तिथे बाकी तर होतेच बोलणारे, पण तिथे होत्या ग्रामसेवक मॅडम, ज्या कन्स्टिट्युशनली किंवा बाय गव्हर्मेंट सर्वंट आहे त्या. तर त्या मला बोलत आहे, मॅडम, तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, आमचा पण काल विरोध होता, पण समोरच्या विरोधी पक्षाने आमचं चालू दिलं नाही, हे एकदम चुकीचं आहे. आपल्याला दोन्ही पार्टीकडून विचार करता कोणाच्या श्रद्धेला पण ठेच पोचायला नको आणि कोणाची उपजीविका पण जायला. म्हटलं, मॅडम, मला पण तेच म्हणायचं आहे, कुठला तरी मधातलं सोल्युशन काढा. तर त्या बोलल्या, ठीक आहे मॅडम, तुम्ही दुकान फक्त गणेश स्थापनाच्या दिवशी आणि ज्या दिवशी गणपती उठणार त्या दिवशी बंद ठेवा. आम्ही बोललो ओके, पण तुम्ही 10 दिवस बोलाल तर आम्ही ॲक्सेप्ट नाही आहे त्या गोष्टीला, ओके, कारण it's our loss. तर that's why you need to literate. तुम्हाला स्वतःसाठी लढता आलं पाहिजे, ना की कोणाच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊन किंवा कोणाच्या दबावामध्ये येऊन तुम्ही दबून जाल आणि तुम्ही बोलणारच नाही. तुम्हाला पण सगळं माहिती पाहिजे. That's why education is important, ना की इसलिए कि किसी धर्म के धंधे के नीचे हम आके घिस जाए या पिट जाए, है ना. श्रद्धा भी उतनी ही रखो गाइज जितना रहे, ना कि किसी का लॉस करके. मधातलं काहीतरी काढा यार, सगळ्यांना सोबत राहावं लागतं. हे असंच, मी खूप धर्मनिरपेक्ष व्यक्ती आहे. मी इंडियनच आहे, मी इंडियन म्हणूनच मरणार आहे. मी कोणत्या जाती धर्माच्या नावाखाली दबून मी मरणारी नाही आहे. मी जाते सगळीकडे. माझे जे जवळचे लोकं आहेत, माझे फ्रेंड्स आहेत, त्यांना माहिती आहे. माझे 5 ज्योतिर्लिंग झाले आहेत. मी रामायण, महाभारत, त्रिपिटक, बुद्ध अँड his धम्म मी सगळं वाचून आहे. तर ना अक्कल पण मला जास्त शिकवू नका, ठीक आहे. वयाने माणूस मोठा नसतो व माणूस नॉलेजनी त्याच्या मोठा होतो. तर मी जर बोलली तर याचा अर्थ असा नाही की मी सरपंचांच्या अंगावर जाऊन, हो ना, काहीही बोलणं यार, सेन्स ऑफ ह्युमर.